नमस्कार सतर्क प्रेक्षक हो, आणि आत्ता आपण आहोत उंब्रजमध्ये. अ, इथं आज सोमवारचा बाजार असल्यामुळं पहा अगदी रांगच रांग पुढे पेट्रोल पंपापर्यंत पूर्वेला सातारा रोडला रांग लागलेली आहे. इकडे पश्चिमेला सुद्धा अगदी तिकडं पाटण ब्रिजपर्यंत रांग लागलेली आहे. आणि ही रांग काय अशी कोणती धोक्याची नाही आहे किंवा कुठली नाही आहे. हे ट्रॅफिक मला वाटतं आम्हालाच यायला अगदी वीस मिनटं लागली आहेत. घुटेंच्या दुकानापासून ते गजलक्ष्मी कॉम्प्लेक्सपर्यंत यायला वीस मिनटं लागलेली आहेत. पाहताय सर्वांचीच कोंडी झालेली आहे. आपण पाहताय की अगदी सगळ्यांनाच लवकर घाई असते, काही ना ऑफिसला जायचं असतं, काही नाही, परंतु आपण पाहताय की इथं सर्वांच्या चेहऱ्यावर अगदी काळजीचे भाव दिसत आहेत. कशामुळे ही आजची जी ही आहे कशामुळे लागली तुम्हाला माहीत आहे काय? माहीत नाही. आजचं ट्रॅफिक कशामुळे लागलंय सर? माहीत नाही. ट्रॅफिक कशामुळे लागलंय माहीत नाही कोणाला. ठीक आहे, अं, तरी थोड्याच वेळामध्ये ट्रॅफिक हलवण्याचा प्रयत्न करतात. अं, पोलीस बांधव येत आहेत आणि हलवण्याचा प्रयत्न आणि होत आहे. आता हळूहळू ट्रॅफिक कमी होत आहे आपण पाहताय. तर लाईव्ह चित्रण आपण पाहताय आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूजसाठी. मुख्य संपादक विराट कदमसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज.